Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI news.com. Kingkobra अंड्यातून बाहेर पडतो तेव्हा आक्रमकपणाची देतो ओळख, चकित करणारा व्हिडिओ होतोय व्हायरल. जाणून घेऊया या व्हायरल व्हिडिओ बाबतीत बातमीमध्ये सविस्तर. किंग कोब्रा हे असे नाव आहे की ते ऐकता संपूर्ण शरीर थरथर कापतं. आपण कुत्रे किंवा मांजरीची पिल्ले किंवा वासरं पाहिले असतील, पण तुम्ही कधी नवजात किंग कोब्रा पाहिला आहे का? असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. एका अंड्यातून बाहेर पडणाऱ्या एका छोट्या कोब्राचा आश्चर्यकारकपणे गोंडस व्हिडिओ इंटरनेटवर लोकांचं लक्ष वेधून घेत आहे, जो निसर्गाच्या सर्वात भयानक प्राण्यांपैकी असून सुद्धा सुरुवातीच्या क्षणीच तो त्याचा आक्रमकपणा दाखवतो. एका वर्षापूर्वी इंस्टाग्रामवर शेअर केलेला हा व्हिडिओ नेचर is अमेझिंगद्वारे पुन्हा रिपोस्ट करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. क्लिपमध्ये एक माणूस किंग कोब्राचे अंडे हळुवारपणे धरून आहे, कारण त्यातून एक छोटा साप बाहेर पडतो आहे. प्रौढ किंग कोब्राची जीभ फडफडताना पाहणे भीतीदायक असू शकते, परंतु नवजात कोब्राला तेच करताना पाहणे खूप आकर्षक आहे. त्याचं छोटं शरीर सतत हलत असते. व्हिडिओने नेटकऱ्यांची झोप उडवली आहे. लोक आश्चर्य व्यक्त करत आहेत आणि आपल्या प्रतिक्रिया देखील देत आहे. काही दर्शक लहान कोब्राच्या चपळाईने थक्क झाले, तर काहींनी हे दृश्य विचलित करणारं आहे असं म्हटलंय. संमिश्र प्रतिक्रिया असूनही व्हिडिओ हजारो वेळा पाहिला आणि पसंत केला गेला आहे. अनेक कमेंटकर्त्यांनी निसर्गाच्या या अद्भुत दृश्याचं कौतुक केलं आहे. हत्तीला मारण्याची क्षमता असलेलं शक्तिशाली विष असलेला किंग कोब्रा 18 फुटापर्यंत लांब वाढू शकतात. त्यांच्यात भीतीदायक वृत्ती असूनही हे साप अत्यंत आकर्षक कोमलता दर्शवतात, कारण ते त्यांच्या पिलांसाठी घरटी बांधणारे एकमेव साप आहे. हे दर्शवतात की सर्वात भयानक प्राण्यांमध्ये देखील एक पालकत्व असते. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्याही अंगावर नक्कीच काटा येईल.
पण हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.